गुरुचरित्र अध्याय 31वा. श्रीगणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे अपूर्व झाले ऐका. योगेश्वर कारणिका, सांगे स्त्रियांचे धर्म सकळ. योगेश्वर म्हणती स्त्रियेसी, आचार स्त्रियांचे पुससी, सांगेन तुझ विस्तारेन्सी, भवसागर तरावया. पती असता कवण धर्म, अथवा मेलिया काय कर्म, उभयपक्षी विस्तारून सांगेन ऐकचित्ते. कथा स्कंदपुराणात काशीखंडीय विस्तृत, स्त्रियांचे धर्म बहुत एकचित्ते ऐकावे. अगस्ती ऋषी महामुनी, जो का काशीभुवनीय, लोपमुद्रा महाज्ञानी, त्याची भार्या परियेसा. पतिव्रता शिरोमणी, दुजी नवती आणि कोणी, असता तेथे वर्तमानी, झाले अपूर्व परियेसा. त्या अगस्तीच्या शिष्यांत विंध्य नाम्य असे विख्यात, पर्वतरूपे असे वर्तत होता भूमीवर देखा. विंध्याचळ म्हणिजे गिरी, अपूर्व वनय त्यावरी, शोभायमान महाशिखरी, बहुरम्य परियेसा. ब्रह्मर्षी नारदमुनी हिंडत गेला तये स्थानीय, संतोष पावला पाहुनी, स्तुती केली तयवेळी. नारद म्हणे विंध्यासी, सर्वात श्रेष्ठ तू होसी, सकळ वृक्ष तुझपास्य, मनोरम्य स्थळ तुझे. परी एक असे उण्य, मेरुसमान नवेसी जाण्या स्थळ स्वल्प या कारण्य, महत्व नाही परियेसा.
ऐसे म्हणता नारदमुनी विंध्याचळ कोपोनी वाढता झाला तेक्षणी मेरुपरी होईन म्हणे.
वाढे विंध्याचळ देखा, सूर्यमंडळासम्मुखा, क्रमांतर्य वाढता ऐका, गेला स्वर्गभुवनासी. विंध्याद्रीच्या दक्षिण भागासी अंधकार अहर्निश्य, सूर्यरश्मी न दिसे कैश्य, यज्ञादी कर्मे राहिल्य. ऋषी समस्त मिळोनी विनवो आले इंद्रभुवनी, विंध्याद्रीची करणी सांगते झाले विस्तार्य. इंद्र कोपे तयवेळी, गेला तया ब्रह्मयाजवळी, सांगितला वृत्तांत सकळी तया विंध्य पर्वताचा. ब्रह्मा म्हणे इंद्रासी, आहे कारण आम्हांसी, अगस्ती असे पुर्यकाशी, त्यासी दक्षिण दिशे पाठवाव्य. दक्षिण दिशा भूमीसी, अंधार पडिला परियेसी, या कारणे अगस्तीसी दक्षिण दिशे पाठवाव्य. अगस्तीचा शिष्य देखा, विंध्याचल आहे जो का, गुरु येता सम्मुखा, नमिता होई दंडवत. सांगेल अगस्ती शिष्यासी, वाढव नको म्हणेल त्यासी, गमन करिता शिखरेसी, भूमिस्मान करील. या कारणे तुम्ही आता काशीपुरा जावे तत्वता, अगस्ती ते नमता, दक्षिणेसी पाठवाव्य. येणेंपरी इंद्रासी सांगे ब्रह्मदेव हर्षी, निरोप घेऊन वेगेंसी, निघता झाला अमरनाथ. देवासहित इंद्र देखा, सवे बृहस्पती ऐका, सकळ ऋषी मिळोनी देखा, आले काशी भुवनासी. अगस्तीच्या आश्रमासी पातले समस्त इंद्र ऋषी, देवगुरु महाौषी, बृहस्पती सव्वे असे. देखोनिया अगस्ती मुनी, सकळात्य अभिवंदोनी, अर्घ्यपाद्य देऊनी, पूजा केली भक्तीने. देव आणि बृहस्पती अगस्तीची करीती स्तुती, आणि सव्यांची आणीती, लोपामुद्रा पतिव्रता. देवगुरु बृहस्पती सांगे पतिव्रताख्याती, पूर्वी पतिव्रता बहुती, लोपमुद्राश्री नव्हती. अरुंधती सावित्री सती, अनुसया पतिव्रती, शांडिल्याची पत्नी होती, पतिव्रता विख्यात. लक्ष्मी आणि पार्वती, शांतरूपा स्वयंभूपत्नी, मेनिका अतिविख्याती, हिमवंताची प्राणेश्वरी.
सुनीती ध्रुवाची माता, संज्ञादेवी सूर्यकांता, स्वाहादेवी विख्याता, यज्ञपुरुष प्राणेश्वरी. यानोनी आणि ख्याता, लोपामुद्रा पतिव्रता, ऐका समस्त देवगण म्हणता, बृहस्पती सांगतसे. पतिव्रतेचे आचरण सांगे गुरु विस्तारून, पुरुष जेविता प्रसाद जाण, मुख्य भोजन स्त्रियेसी. आणिक सेवा ऐशी करणे, पुरुष देखोनी उभे राहणे, आज्ञेविण बैसो नेणे, अवज्ञा न करणे पतीची. दिवस अखंड सेवा करणे, अतिथी येता पूजा करणे, पती निरोपाविण न जाणे, दानधर्म न करावा. पतीची सेवा निरंतर्य, मन्य भाविजे हाची हरी, शयनकाळी सर्व रात्रीं सेवा करावी भक्तींची. पती निद्रिस्त झाल्यावरी आपण शयन कीजे नारी, चोळी तानवडे ठेवाव्य दुरी, तेणे पुरुष शरीर स्पर्शू नये. स्पर्शे चोळी पुरुषासी, हानी होत आयुष्यासी, घेऊ नये नानु त्यासी, पती आयुष्य उणे होय. जागृत न होता पती ऐका, पुढे उठीजे सती देखा, करणे सडा सम्मार्जन निका, करणे निर्मळ मंगलप्रद. स्नान करुनी त्वरित पूजुनी घ्यावे पतितीर्थ, चरणी मस्तक ठेवोनी यथार्थ शिवासमान भावाव्य. असता ग्राम्य गृह्य पुरुष, सर्व शृंगार करणे हर्ष, ग्रामा गेलिया पुरुष, शृंगार आपण करू नये. पती निष्ठुर बोले जरी, आपण कोप कदा न करी, क्षमा म्हणूनी चरण धरी, राग न धरी मनात. पती येता बाहेरुनी, सामोरी जाय तेक्षणी, सकळ काम्य त्यजुनी, सम्मुख जाय पतिव्रता. काय निरोप म्हणूनी, पुसाव्या ऐसे वंदोनी, जे वसे पतीच्या मनिय, त्याचपरी रहाटे. पतिव्रतेचे ऐसे लक्षण, सांगेन ऐका देवगण, बहिर्द्वारी जाता जाण, अनेक दोष परियेसा. बहिर्द्वार्य जाण्य जरी, पाहो नये नरनार्य, सवेंची परताव्य लवकरी, आपुले गुही असाव्य. जरी पाहे बहिर्द्वार्य, उलुकयोनी जन्मे नारी, याच प्रकारे निर्धारी, पातिव्रत्य लोपामुद्रेचे. लोपामुद्रा पतिव्रता, बाहेर न वचे सर्वथा प्रात काळ जो का होता, सडा सम्मार्जन करीतसे. देवोपकरणी उजळोनी, गंधाक्षतांदी करुनी, पुष्पवाती पंचवर्णी, रंगमाळा देवांसी. अनुष्ठानाहुनी पती येता, सकळ आयती करी तत्वता, धरोनी पतीच्या चित्ता, पतिस्वय रहाटे ती. पुरुषाचे उच्छिष्ट भोजन, मनोभाव्य करणे आपण, नसता पुरुष ग्राम्य जाण, घ्यावा अतिथी धेनुप्रसाद. अतिथीसी घालावे अन्न, अथवा धेनु त्या पूजोन, भोजन करावे सगुण, पतिव्रता परियेसा. गृह निर्मळ निरंतर करी, निरोपावेगळा धर्म न करी, व्रतोपवास येणेपरी, निरोपावेगळे न करी जाणा. उत्साह होता नगरात, कधी पाहू न म्हणत, तीर्थयात्रा विवाहार्थ कधीही न वचे परियेसा. पुरुष संतोषी असता जरी, दुश्चित नसावी त्याची नारी, पुरुष दुश्चित असता जरी, आपण संतोषी असू नये. रजस्वला झालिया देखा, बोलो नये मौन्य निका, नायकावे वेद ऐका, मुख पुरुषा दाखवू नये. ऐसे चारी दिवसांवरी, आचरावे ती ये नारी, सुस्नात होता ते अवसरी, पुरुषमुख अवलोकीजे. जरी नसे पुरुष भवनी, त्याचे रूप घ्यावे मनी, सूर्यमंडळ पाहुनी, घरात जावे पतिव्रते. पुरुषायुष्यवर्धनार्थ हळदी कुंकुम लाविजे ख्यात, सेंदूर काजळ कंठसूत्र, फणी माथा असावी. तांबूल घ्यावे सुवासिनी, असावी तिचे माथा वेणी, करी कंकणे तोडर चरणी, पुरुषासमीप येणेपरी.
न करी इष्टत्व शेजारणीशी, रजकस्त्री कुंटिणीसी, जैनस्त्री द्रव्यहीनेसी, इष्टत्व करिता हानी होय. पुरुषनिंदक स्त्रियेसी, न बोलावे तियेसी, बोलता दोष घडे तिसी, पतिव्रतालक्षण. सासू श्वशुर नणंद वहिनी, दीरभावाते त्यजुनी, राहता वेगळेपणी, श्वानजन्म पावती. अंग धुवो नये नग्नपणे, उखळमुसळावरी न बैसणे, पाय विवरल्याविण जाणे, फिरू नये पतिव्रते. जाते उंबऱ्यावरी देखा, बैसो नये वडिलांसमुखा, पतिव्रतालक्षण ऐका, येणेपरी असावे. पतिस्वे विवाद करिता पावे महाखेद, पत्यंतकरणी उद्वेग आपण कदा करू नये. जरी असे अभाग्य पुरुष, नपुसक जरी असे देख, असे व्याधिष्ठ अविवेक, तरी देवासमान मानावा. तैसा पुरुष असेल जरी, तोची मानावा हरी, त्याचे बोलणे रहाटे तरी परमेश्वरा प्रिय होय. पतीचे मनीची आवडी, तैसीच ल्यावी लेणी लुगडी, पती दुश्चित असता घडी, आपण शृंगार करू नये. सोपस्कार पाहिजे जरी, न सांगावे आपण नारी, असता कन्यापुत्र जरी तयामुखी सांगावे. जरी नसेल जवळी कोण, वस्तूची दाखवावी खूण, अमुक पाहिजे म्हणून, निर्धार करोनी न सांगिजे. जितुके मिळाले पतीसी, संतुष्ट असावे मानसी, समर्थ पाहुनी कांक्षेसी, पतिनिंदा करू नये. तीर्थयात्रे जाती लोक, म्हणून न गावे कौतुक, पुरुषाचे पादोदक, तेची तीर्थ मानावे. भागीरथीसमान देख, पतिचरणतीर्थ अधिक, पतिसेवा करणे मोख, त्रयमूर्ती संतुष्टी. व्रत करणे असेल मनी, ते पुरुषा करावे पुसोनी, आत्मबुद्धी करिता कोणी, पती आयुष्य उणे होय. आणि जाय नरकाप्रती, पती घेवोनी सांगाती, ऐसे बोलती वेदश्रुती, बृहस्पती सांगतसे. पतीस क्रोधे उत्तर देती, श्वान्योनी जन्म पावती, जंबूक होवोनी भुंकती, ग्रामासनी घेऊन. नित्य नेम करणे नारी, पुरुष उच्छिष्ट भोजन करी, पाद प्रक्षालोनी तीर्थधारी, घेवोनी तीर्थ जेवावे. पती प्रत्यक्ष शंकर, काम्य होती मनोहर, पावे ती वैकुंठपूर, पतीसहित स्वर्गभुवना. जावो नये वनभोजनासी, अथवा शेजारी गृहासी, इष्टसोयरे म्हणून हर्षी, प्रतिदिनी न जावे. आपुला पुरुष दुर्बल किती, समर्थाची न करावी स्तुती, पती असता अनाचार रीती, आपण निंदा करू नये. कैसा तरी आपुला पती, आपण करावी त्याची स्तुती, तोची म्हणावा लक्ष्मीपती, एकभावे करोनिया. सासू श्वशूर पुरुषांपुढे, नेटे बोलो नये गाढे, हासो नये त्यांपुढे, पती आयुष्य उणे होय. सासू श्वशूर त्यजून आपण वेगळे असू म्हणे कवण, वृक्षयोनी जन्मोन अरण्यात हिंडेल. पुरुष कोपे मारी जरी, मनी म्हणे हा मरो नारी, जन्म पावेल योनी व्याघ्री, महाघोर अरण्यात. पर पुरुषाते नयनी पाहे, उपसता वरडोळी होय, पुरुषा वंचुनी विशेष खाय, ग्रामसुकर होय ती. तोही जन्मी सोडोनी, उपजे वाघुळाचे योनी, आपुली विष्ठा आपण भक्षुनी, वृक्षावरी लोंबसे. पतिसमुख निष्ठुर वचनी, उत्तर देती कोपोनी, उपजे मुकी होऊनी, सप्तजन्म दरिद्री. पुरुष दुजी पत्नी करी, तिसी आपण वैर धरी, सप्तजन्मांवरी, दुर्भाग्यता होय अवधारा. पुरुषावरी दुसरिया, दृष्टी ज्या करीती आवडिया, पतिता घरी जन्म पावोनिया, दुःखे सदा दारिद्र्य भोगिती. पुरुष येता बाहेरुनी, सम्मुख जावे भामिनी, उदके पाद प्रक्षालुनी, विंझणा वारिजे श्रमहार. पादसंवाहन भक्तीसी, मृदू वाक्य बोलीजे पतीसी, पुरुष होता संतोषी, त्रिमूर्ती संतोषती.
काय देती माता पिता, नेदी इष्टवर्ग बंधू भ्राता, इहपराची जोडी देता, पुरुष नारीचा देव जाण. गुरुदेव तीर्थे समस्ती, सर्व जाणावा आपुला पती, ऐसा निश्चय ज्यांच्या चित्ती, पतिव्रता त्याची जाणा. जीव असता शरीरासी, पवित्र होय समस्तांसी, जीव जाता क्षणे कैसी, कदा प्रेता नातळती. तैसा पती प्राण आपला, पती नसता अशुची तिला, या कारणे पतीच सकळा, प्राण आपुला जाणावा. पती नसता स्त्रियेसी, सर्व अमंगळ परियेसी, विधवा म्हणजे प्रेतासरसी, अपत्य नसता अधिक जाण. ग्रामास जाता परियेसी, विधवा भेटता सम्मुखेसी, मरण सांगे सत्य त्यासी, पुत्रासी अशुभ नवे जाणा. माता विधवा असे जरी, पुत्रासी मंगळ शकून करी, पुत्राविण विधवा नारी, नमन तिसी करू नये. तिच्या आशीर्वादे आपण मंगळ न होय सत्य जाण, तिचा हो का शाप मरण तिसी कोणी बोलू नये. या कारणे पतिव्रता बरवे पुरुषासवे जाता, सर्व वैभव देहासहिता, केवी जाई परियेसा. चंद्रासवे चांदणी जैसी, मेघासवे वीज कैसी, मावळता सवेची जातसे, पतीसवे तैसे जावे. सहगमन करणे मुख्य जाण, थोर धर्मश्रुतीचे वचन, पूर्वज 42 उद्धरण, पतिव्रता धर्माने. पुरुष प्रेत झालियावरी, सहगमना जाता ते नारी, एक एक पावली निर्धारी, अश्वमेघ सहस्त्र पुण्य. पापी पुरुष असेल जाण, त्यासी आले जरी मरण, यमदूत नेती बांधून, नरकाप्रती पर्येसा. पतिव्रता त्याची नारी, जरी सहगमन करी, जैसी सर्पासी नेती घारी, तैसी पती ते स्वर्गा नेई. सहगमन केलियावरी, पाहुनी यमदूत पळती दुरी, पतीसी सोडोनी सत्वरी, जाती यमदूत आपले पुरासी. पतिव्रता शिरोमणी, बैसविती विमानी, पावविती स्वर्गभुवनी, देवांगना ओवाळीती. यमदूत त्वरे पळती, काळाची न चाले ख्याती, पतिव्रता देखताची चित्ती, भय वाटे म्हणताती. सूर्य भीतो देखून तियेसी, तपतो तेजे मंदेसी, अग्नी भियोनी शांतीसी, उष्ण तिसी होऊ न शके. नक्षत्रे भीती पाहता तियेसी, आपुले स्थान घेईल ऐसी, जाय स्वर्गभुवनासी, पतीसहित परियेसा. येणेपरी स्वर्गभुवनी, जाय नारी संतोषोनी, आपुले पतीस घेऊनी, राहे स्वर्गी निरंतर. 3 कोटी रोम तिसी, स्वदेह देता अग्निसी, त्याची फळे असती कैशी, एकचित्ते ऐकावे. एक एक रोम रोमासी, स्वर्गी राहे शतकोटी वर्षी, पुरुषासवे स्वानंदेसी, पतिव्रता राहे तेथे. ऐसे पुण्य सहगमनासी, कन्या व्हावी ऐशी वंशी, 42 कुळे कैसी, घेऊन जाय स्वर्गाते. धन्य तिची माता पिता, 21 कुळे उद्धरिता, धन्य पुरुषवंश ख्याता, 42 उद्धरिले. ऐसे पुण्य सहगमनासी, पतिव्रतेच्या संगतीसी, आणिक सांगेन विस्तारेसी, देवगुरु म्हणतसे. असेल नारी दुराचारी, अथवा व्याभिचार कर्म करी, त्याचे फळ अतिघोरी, एकचित्ते पर्येसा. उभय कुळे 42 जरी असतील स्वर्गास, त्यासी घेऊनी नरकास, प्रेमे जाय पर्येसा. अंगावरी रोम किती, तितुकी कोटी वर्षे ख्याती, नरकामध्ये पंचे निरुती, तिचे फळ ऐसे असे. भूमिदेवी ऐसे म्हणे, पतिव्रतेच्या पवित्र चरणे, आपणावरी चालता क्षणे, पुनीत मी म्हणतसे. सूर्यचंद्र ऐसे म्हणती, आपली किरणे ज्योती, जरी पतिव्रतेवरी पडती, तरी आपण पावन होऊ. वायू आणि वरुण पतिव्रतेची या स्पर्शाकारणे पावन होऊ म्हणून स्पर्शे पुनीत होती ते. घरोघरी स्त्रिया असती, काय करावी लावण्य संपत्ती, जिचेनी वंश उद्धरती, तैसी स्त्री असावी की.
ज्याचे घरी पतिव्रता, दैवे आगळा तो तत्वता, करावे सुकृत जन्मशता, तरीच लाभे तैशी सती. चतुर्विध पुरुषार्थ देखा, स्त्रियेच्या संगती लागे लोका, पतिव्रता सती अधिका, पुण्यानुसार लाभे जना. ज्याचे घरी नाही सती, पुण्ये त्यासी काही न घडती, यज्ञादी कर्मे ख्याती, सती असता होती जाण. सती नसे ज्याचे घरी, त्यासी अरण्य नाही दुरी, वृथा जन्मोनी संसारी, कर्मबाह्य तोची जाणा. ऐसी सती मिळे ज्यासी, समस्त पुण्य होय त्यासी, पुत्रसंतान परलोकासी, साधन होय सतीचे नी. स्त्रियेविण असेल नर, तयासी न साधे कर्माचार, कर्महीन देव पितर, कर्मार्ह नव्हे कदा. पुण्य जोदे गंगास्नानी, त्याहुनी पतिव्रतादर्शनी, महापापी होय पावन, सप्त जन्म पुनीत. पतिव्रतेचा आचार, सांगे पतिव्रतेसी योगेश्वर, म्हणे सरस्वती गंगाधर, सांगे बृहस्पती देवगुरु सिद्ध म्हणे नामधारकासी, गुरुचरित्र पुण्यराशी, ऐकता पावती सद्गतीसी, म्हणे सरस्वती गंगाधरेती श्रीगुरुचरित्रामृत, पतिव्रता निरूपण विख्यात, ऐकता होय पुनीत, जे जे चिंतिले पाविजे येती श्रीगुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्रीनृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे पतिव्रताख्यान नाम एकत्रिंशोऽध्याय. श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.